नमस्कार, मी Minal Mali Madvi. News Marathi twenty four by सेव्हनच्या मुंबई बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया मुंबईतील काही महत्त्वाच्या बातम्या. मुंबईतील वरळी इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे आयोजित निर्धार मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्यात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत संकल्प विजयाचा, मुंबई जिंकण्याचा या घोषणा दुमदुमल्या. कार्यक्रमात ठाकरे यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी एकजूट होण्याचं आवाहन केलं. या मेळाव्यामुळे पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्याचं संचारलं असून आगामी निवडणुकीसाठीच्या तयारीचा संदेश दिला गेला. सभागृहात घोषणाबाजी, भगवे झेंडे आणि जय शिवरायच्या गजरानं वातावरण दणाणून गेलं. यावेळी आदित्य ठाकरे तसंच पक्षातील वरिष्ठ नेते उपस्थित होते. ठाकरे यांनी भाषणादरम्यान सत्ताधाऱ्यांवर तीव्र टीका करत जनतेचा विश्वास हेच आमचं खरं बळ आहे असं वक्तव्य केलंय. शिवसैनिकांच्या मनातील उत्साह वाढवलाय. या मेळाव्यातून शिवसेनेनं पुन्हा एकदा आपली संघटन शक्ती आणि जनाधार दाखवून मुंबई पुन्हा जिंकण्याचा निर्धार स्पष्ट केला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
कोणतरी आलं, कोणतरी आलं. इकडल्या साईडला आहे ना. आले आले आले.
मुंबई पोलिसांच्या परिमंडळ सहाच्या पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पालघर जिल्ह्यातील नालासोपारा येथील मेफेड्रन अंमली पदार्थ निर्मिती करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकून तेरा कोटी चव्वेचाळीस लाखाहून अधिक किमतीचा अंमली पदार्थ आणि कच्चा माल जप्त करण्यात आलाय.
प्राथमिक तपासात मिळालेल्या माहितीनुसार आरोपी नालासोपारामधील पेल्हार इथल्या रशीद कंपाऊंड इथं बेकायदेशीरपणे एम डी उत्पादन करत होते. पोलिसांनी सापळा रचून सुमारे सहा पूर्णांक सहाशे पंच्याहत्तर किलो मेफेड्रॉन आणि उत्पादनासाठी लागणारं साहित्य मोठ्या प्रमाणात जप्त केलंय. या प्रकरणात पाच आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जप्त मालाची एकूण किंमत सुमारे तेरा पूर्णांक चव्वेचाळीस कोटी रुपये इतकी असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. ही संपूर्ण कारवाई मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ सहा पोलीस उपायुक्त समीर शेख आणि देवनार विभाग सहाय्यक पोलीस आयुक्त आबुराव सोनावणे यांच्या पथकानं केले आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू असून आरो-, अधिक आरोपींच्या शोधासाठी पोलिसांची पथकं कार्यरत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
सिक्सच्या पथकाकडनं झालेला आहे. याच्यामध्ये पाच ऑक्टोबर रोजी एक माहिती प्राप्त झालेली होती की एक पेडलर छेडानगर या परिसरमध्ये एम डी मेफेड्रोम हा जो अंमली पदार्थ आहे विकण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगाने आपली टीम त्या ठिकाणी जाऊन वाट बघत होती. त्यांनी ते सापळा लावला आणि त्या आरोपीला ताब्यात घेतलं. याच्यापासून या केसची सुरुवात झाली. त्याच्यानंतर ह्या आरोपीने आपल्याला बरीच माहिती दिली आणि ह्यानंतर अजून तीन आरोपी आपण अटक करू शकलो. त्या सुरुवातीच्या केसमध्ये सत्तावन्न ग्राम एम डी हस्तगत झाला होता. पी सीमध्ये आपण जी विचारपूस केली त्यामध्ये आणखीन आरोपींचं नाव निष्पन्न झाला. एक महत्त्वाच्या आरोपीचं नाव निष्पन्न झाला जो पनवेल या भागाचा राहणार आहे. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला अंधेरी भागातून आपण ताब्यात घेतला आणि त्याच्याकडनं विचारपूस आपण सुरू केली. त्या विचारपूसमध्ये त्यांनी निष्पन्न करून दिला आपल्याला की एक कारखाना आहे ज्या ठिकाणी अंमली पदार्थ त्याला तयार केला जातो. या अंमली पदार्थाचा जो कारखाना आहे हा पेल्हार जो गाव आहे नालासोपारा या भागात वसई तालुकामध्ये या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी आपली टीम पोहोचली आणि या आरोपीला त्याच्या माहितीच्या अनु अनुसार या कारखान्याला आपण उघडून सर्व जो पदार्थ त्या ठिकाणी त्या ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सहा किलो सहाशे पंच्याहत्तर ग्राम एम डी हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याच बरोबर त्याच्यासोबत जो लागणारं जो साहित्य आहे, मशिनरी आहे, इलेक्ट्रिकल काही साहित्य आहे, सर्व काही ताब्यात घेण्यात आलेलं आहे. याची एकूण किंमत तेरा कोटी अडतीस लाख त्रेपन्न हजार सातशे रुपये या मुद्देमालची आहे आणि आतापर्यंत याच्यामध्ये पाच आरोपी अटक करण्यात आलेला आहे. पुढील तपास सुरू आहे. याच्यामध्ये आमचा प्रयत्न राहणार आहे की या संपूर्ण जो कारखाना होता या कारखान्याच्या पाठीमागे असणारे अजून काही लोक असण्याची शक्यता आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना देखील या केसमध्ये आरोपी करून एक भक्कम अशी एक चार्जशीट मान्य न्यायालयाच्या समोर हजर करण्याचा आमचा याच्यामध्ये उद्दिष्ट आहे. संपूर्ण जी कारवाई आहे याच्यामध्ये माननीय सी पी सर, माननीय joint C P Renu sir, माननीय ईस्ट Regional सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झालेली आहे आणि आपल्या झोनमध्ये ही जी कारवाई आहे ती अशीच चालू राहणार आहे. ते जर आपल्याला आरोपींच्या बाबतीत जर माहिती द्यायची असेल तर एकूण हे पाच आरोपी आहेत. ह्या पाचपैकी जे तीन आरोपी आहेत ते गोवंडी या भागातले राहणारे आहेत. एक जो आरोपी आहे तो घाटकोपर भागातला मूळचा राहणारा आहे, परंतु त्याचा जो ऑपरेशन करण्याचा पार्ट होता तो बरेच ठिकाण होता, बरेच ठिकाणी तो जाऊन हा व्यवसाय करायचा. धारावी भाग असेल, मुंब्रा भाग असेल, अशा बरेच ठिकाणी त्याचा नेटवर्क होता. आणि जो शेवटचा जो आरोपी आहे ज्याने आपल्या कारखान्यापर्यंत नेलेला आहे, प्रामुख्याने तो सप्लाय आणि त्याचं उत्पादन ह्या व्यवसायामध्ये होता. वसई भागात त्याचा नेटवर्क होता आणि त्या भागातून हा ऑपरेट करत होता.
आणखीन
ह्या आरोपीकडनं माहिती प्राप्त जी झालेली आहे त्यानुसार अजून असे कारखाने होण्याची शक्यता आहे, अजून आरोपी होण्याची शक्यता आहे. या सगळ्या गोष्टींवर सध्या तपास सुरू आहे आणि आपण शेवटपर्यंत जोपर्यंत आपण पोहोचतो तोपर्यंत हा तपास चालूच राहणार आहे.
दहा प्लास्टिकचे हिरव्या रंगाचे.
मुंबईमध्ये आपण पाहतो की दिवसेंदिवस अंमली पदार्थांची तस्करी करणारे व अंमली पदार्थांची विक्री करणारे, खरेदी करणाऱ्या व्यक्तींवरती मुंबई पोलीस दिवसेंदिवस कारवाई करत आहे. मात्र असाच एक प्रकार सध्या उघडकीस आणला आहे मुंबई पोलिसांच्या गुन्हे पथकाच्या सहा नंबर पथकाने आणि ही कारवाई मीरा रोड आणि मुंबई शहरामध्ये कारवाई करण्यात आलेली आहे. आणि या कारवाईमध्ये
मुंबई महानगरपालिकेच्या एम पूर्व विभाग कार्यालयाबाहेर गोवंडीतील सामाजिक कार्यकर्ते आसिफ शेख यांनी ठिय्या आंदोलन केलं. शेख यांनी जूते मारो सालों को आझाद करो भ्रष्टाचारियों से अशा घोषणा देत प्रशासनावर हल्लाबोल केलाय. त्यांचा आरोप आहे की एम पूर्व देवनार या विभागातील काही अधिकारी आणि काही व्यक्ती पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या नावाने घर बांधकाम करण्याच्या संदर्भात तक्रारी दाखल करून सामान्य नागरिकांच्या घर बांधणीस अडथळा निर्माण करतात. या प्रकारामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतोय असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. आसिफ शेख यांनी भ्रष्टाचारात गुंतलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. आंदोलनादरम्यान नागरिकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावून शेख यांना पाठिंबा दर्शवला. या ठिय्या आंदोलनामुळे एम पूर्व विभाग कार्यालयाबाहेर काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान देवनार पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत आंदोलनकर्त्यांना शांततेचं आवाहन केलंय. पुढील घडामोडींवर सर्वांचं लक्ष लागलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
उस हिसाब से जितने भी प्रोफेशनल कंप्लेनर है उसको हमारी मांग है उसको बैन किया जाए. खास तौर पे जो राजू कोकनी नामक जो युवक है वो पूरे मानखुर्द शिवाजी नगर के अंदर अपना एक रौब बना के रखा है, लोगों के अंदर एक दहशत बना करके रखा है. इसी दहशत को खत्म करने के लिए आज हम एम वार्ड के बाहर गए हैं. काम करते हैं ऐसे जो बी एम सी ने जो अपने ठेकेदार पाल करके रखा है, ऐसे पत्रकारों को बैन करने के लिए आज ये हमारा मोर्चा यहाँ पर आया है. हम चाहते हैं जो राजू कोकनी के जो खुद के मकान ग्राउंड प्लस थ्री फोर बने हुए, बी एम सी उस पर कार्रवाई क्यों नहीं करती है? जो उसने Twitter पे पोस्ट करके जो ब्लैकमेल करते हैं उस पर कार्रवाई क्यों नहीं करती है? क्योंकि यहाँ पर जो है वो बी एम सी ने ऐसे पत्रकारों को, दलालों को पाल करके रखा है. ऐसे दलालों पे, ऐसे पत्रकारों पे कार्रवाई होनी चाहिए. और ऐसे जितने भी पत्रकार है जिसका काम है कंप्लेन मार के मोटी रकम वसूल करना, ऐसे पत्रकारों को बैन करने की जरूरत है. के दलालों से दलाल मुक्त हो एम ईस्ट हमारा. एम ईस्ट के जो भी दलाल है, जो पत्रकार है, जो प्रोफेशनल कंप्लेनर है, उसको बैन किया जाना चाहिए. अखिल भाई अंदर आइए, दीपक आप लोग सब अंदर आ जाइए. शिवाजीनगर के दलालों से, मानखुर्द शिवाजीनगर के दलालों से, एम ईस्ट वार्ड के पत्रकारों से, प्रोफेशनल कंप्लेनर से, जो प्रोफेशनल कंप्लेनर है जिसने एक साल में दो से ढाई सौ कंप्लेन किए, एम वार्ड के पास पूरी लिस्ट होने के बाद में उसको बैन नहीं किया जा रहा है. ऐसे पत्रकारों को जूता मारो सालों को, प्रोफेशनल कंप्लेनर को जूता मारो सालों को, प्रोफेशनल कंप्लेनर को, प्रोफेशनल कंप्लेनर को, प्रोफेशनल कंप्लेनर से आजादी. हमारी जो लड़ाई है, जो एम इस वार्ड ने जो दो हज़ार बाईस में एक लिस्ट जारी किया था जिसमें मानखुर्द शिवाजी नगर के अंदर जितने भी प्रोफेशनल कंप्लेनर है जिसका काम है गरीबों को लूटना, वो Twitter पे पोस्ट करते हैं.
मुंबईत महानगरपालिकेच्या सार्वजनिक रुग्णालयांचं खासगीकरण थांबवणं या मागणीसाठी सामाजिक संस्था, आरोग्य कर्मचारी संघटना, नागरिक संघटनांनी एकत्र येऊन तीव्र आंदोलनाची हाक दिली. आपल्या आरोग्य विक्रीसाठी नाही, खासगीकरण हटवा, रुग्णालय वाचवा या ब्रीदवाक्यानं शहरातील जन आंदोलनाला वेग आलाय. आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे की बीएमसी आपली सहा मोठी रुग्णालयं ही खासगी कंपन्यांना नागरी खासगी सहभागिता या माध्यमातून देऊन मोफत आरोग्य सेवा बंद करण्याच्या तयारीत आहे. या पद्धतीमुळे गरीब आणि वंचित वर्गावर अन्याय होणार असून सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेवर घातक परिणाम होणार आहे. रुग्णालय वाचवा, खासगीकरण हटवा कृती समिती आणि आरोग्य कर्मचारी संघटनांनी मिळून या निर्णयाचा तीव्र विरोध केलाय.
सार्वजनिक निधीतून उभारलेली रुग्णालयं खाजगी हातात देणं म्हणजे लोकांच्या विश्वासघातासारखं आहे, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. तीस नोव्हेंबर रोजी मुंबईत राज्यस्तरीय परिषद घेऊन या निर्णयाविरोधात मोठं आंदोलन उभारण्याची तयारी सुरू आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
आता सगळे पेशंट तिथं जात होते, ते नायरला पोहोचत नव्हते. आज अशा हॉस्पिटलची स्थिती त्या मॅटर्निटी होमची अशी झाली आहे की गरीबातल्या गरीबाला ते जवळचं मॅटर्निटी होम होतं, आज ते कुठं राहिले नाही. आणि याचं कारण असं आहे की मॅटर्निटी होम बंद का पडली तर डॉक्टर नाही, हॉस्पिटल का बंद पडली तर तिथं मोठमोठ्या मशिनरी नाही. आणि ह्या नावाखाली जसे आता शुक्ला सर जसे म्हणाले त्या मेडिकल कॉलेजमधून तेराशे स्टुडंट म्हणजे डॉक्टर बनतायत, मग आपल्याकडे डॉक्टरांचा तुटवडा आहे का? तर त्याचं उत्तर नाहीच आहे. डॉक्टर भरपूर आहेत, पण ह्यांना सगळं त्या खाजगीकरणाला द्यायचं असल्यामुळे त्यांना शेड्यूल पोस्टवरती असलेल्या पदं भरायची नाही. मग ते डॉक्टर असतील, ते नर्सेस असतील, ते वॉर्ड बॉय असतील, हमाल असेल. तुम्ही बघा केएमला चला, पा-, पहाटे चार वाजल्यापासून लाईनीमध्ये लोक येऊन बसलेले असतात नंबर पहिला यावा म्हणून. ते गरीब लोक आहेत, श्रीमंत काय कुठूनही पैसा कसाही त्याचा उपयोग करून तो क्रेडिट कार्ड घेऊन जाईल, डेबिट कार्ड घेऊन जाईल, पैसे भरेल. पण तेवढी गरीब जो आहे या महापालिकेमध्ये, म्हणजे मुंबई शहरामध्ये जो झोपडपट्टीमध्ये राहतो, ज्याच्या घरामध्ये कोणी कमवता नाही, तो फक्त महापालिकेच्या हॉस्पिटलवरती अवलंबून असतो. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की ह्या देशामध्ये ह्या देशामध्ये जे राजकर्ते आहेत, जे निर्णय घेतात, जे धोरण ठरवतात, सरकार ठरवतं, मग राज्य सरकार असेल, केंद्र सरकार, पण माझं तर असं मत आहे की ह्या देशाचा कारभार कोणाकडे पाहिजे, आरोग्यमंत्री कोण असला पाहिजे, तर तो डॉक्टरच असला पाहिजे. भूतानमधला पंतप्रधान एकोणीस साली हा पंतप्रधान डॉक्टर आहेत आणि ते पंतप्रधान असून सुद्धा दोन तास त्या ठिकाणी जाऊन सेवा देत होते. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की ह्या सेवा ज्या आहेत याचं खाजगीकरण होता कामा नये, गरिबांना त्रास होता कामा नये आणि कुठल्याही स्थितीमध्ये कॉन्ट्रॅक्ट सिस्टम किंवा खाजगीकरण होता कामा नये, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. आणि त्यासाठी आम्ही जी परिषदेची तारीख तुम्हाला आमचे नेते सांगतील त्यावेळी आम्ही संपूर्ण जनजागृती महाराष्ट्रातच नाही पुऱ्या देशामध्ये आम्ही करणार आणि गरिबांना त्यांचं आरोग्य धोक्यात येऊ नये म्हणून खाजगीकरण करू नये, त्यासाठी वाटेल ती किंमत द्यावी लागली तरी ती देणार, पण कुठल्याही स्थितीत.
कंत्राटी कामगारांची सुद्धा जी भरती आहे ती मोठ्या प्रमाणात केली जात आहे, याकडे कसं बघता?
अगदी बरोबर आहे की हे केंद्र सरकार, राज्य सरकार प्रत्येक गोष्ट कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमला लावत करत आहे आणि म्हणूनच जलने के
मुंबईमधील आरोग्य व्यवस्था सध्या आजारी पडली आहे का नाही या संदर्भात एक संभ्रम निर्माण होत आहे. हे बोलण्याची व्यवस्था किंवा वेळ अशी आलेली आहे की एका एका कॉटवरती दोन दोन रुग्ण आढळतात. कोणत्याही शासकीय जे हॉस्पिटल्स आहेत त्या ठिकाणी एका कॉटवरती दोन दोन रुग्णालय आढळल्यामुळे सध्या ही बोलण्याची वेळ आलेली आहे. म्हणूनच आरोग्य व्यवस्था सध्या खाजगीकरण न करता शासकीय स्वरूपात पूर्णतः असावी असा आरोग्य सेवा संस्था, संघटना, युनियन्स यांचा सध्या विचार आहे आणि त्यासाठी सध्या ते कार्यरत आहेत. नेमकं काय आहे नेमकं प्रकरण आपण जाणून घेऊया, समजून घेऊया साध्या आणि सरळ सोप्या भाषेत. काय सांगाल?
मुंबई शहर एक देशातलं आर्थिक मोठं शहर आहे. इथं गोरगरीब जनता, तळागाळातली जनता पुरा देशभरातून नोकरीसाठी इकडे येत असते आणि जर आजारी पडल्यानंतर आतापर्यंत एक मुंबई महानगरपालिकेचा मोठा आधार होता. के एम, सायन, नायर, अगदी भगवती, भाभा, कूपर अशी मोठी रुग्णालय आहेत. सर्व आजारावर या रुग्णालयातून मोठ्या प्रमाणात उपचार होत असतात. आणि ते जसं आमचे अध्यक्ष महाराज बोलले, अगदी कमी किमतीमध्ये मोठमोठी ऑपरेशन सुद्धा, अगदी बायपास असतील, कॅन्सर सारखे असतील, मोठ्या बिमाऱ्या असतील, देशभरातून या ठिकाणी लोक उपचारानिमित्त येत असतात. पण ही यंत्रणा आताच असलेलं केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालायला निघालेलं आहे आणि सर्वसामान्य माणसाला ही परवडणारी यंत्रणा आहे ही कोलॅप्स करत आहेत. मुंबई शहरातली आता नवीन उभा केलेली जी रुग्णालय होती, भगवती आहे, भाभा आहे, राजावाडी आहे, ही चार पाच हॉस्पिटल जी होती ती संपूर्णतः त्यांनी खाजगीकरणाची व्यवस्था करायचा निर्णय घेतला आणि याच्याबद्दल आम्ही म्युनिसिपल मजदूर युनियन मैदानात उतरलो आणि याच्या विरोधात प्रखर लढा उभा केला. त्याच्यामध्ये अनेक Political सुद्धा पार्टीज उतरल्या, मनसे उतरली, अगदी शिवसेना उतरली आणि याच्यामुळे भगवती जे रुग्णालय सर्वात मोठं पुरा वेस्टर्नमध्ये तारापूर, बोईसर अगदी या ठिकाणाहून उपचार करायला जे मेन जंक्शनचं हॉस्पिटल बोरिवलीचं साडेचारशे कॉटाचं हॉस्पिटल अगदी अत्याधुनिक पद्धतीनं उभा केलेलं हे हॉस्पिटल संपूर्णतः खाजगीकरण करायचा निर्णय घेतला होता. पण आपल्या युनियनच्या रेट्यामुळे, Political लोकांच्या निर्णयामुळे त्यांना हा निर्णय फिरवणं भाग पडलं आणि पियुष गोयल हे केंद्रीय मंत्री आहेत, यांनी निर्णय घेऊन सांगितलं की ह्या हॉस्पिटलचं खाजगीकरण केलं जाणार नाही. पण आणि म्हणूनच जे आज ही Patrakar Parishad घेतली, वेगवेगळ्या क्षेत्रातली लोक या ठिकाणी असली, कारण हा आरोग्याचा प्रश्न हा लोकांचा मूलभूत अधिकार आहे आणि तो जर हे करायचं जर हे काम केलं, प्रायव्हेटायझेशन करायचं केलं तर सर्वसामान्य जनतेनं जायचं कुठे? आज दहा रुपये मध्ये अगदी सर्वसामान्य जनतेवर उपचार केले जातात, त्याला ऍडमिट सुद्धा केलं जातं. अशी यंत्रणा कुठल्याही या देशभरात मुंबई महानगरपालिकेसारखी कुठेही नाही आहे. आणि ती एक सेवाभाव म्हणून आपण चालवत असतो, इथं प्रॉफिट किंवा हे न पाहता. आणि हीच यंत्रणा जर खाजगीकरणाला दिलं तर याला मुंबईची जनता आणि सगळ्या राजकीय पक्षांनी युनियन बरोबर साथ देऊन या लोकांनी हे उठाव केलेला आहे, त्याचा साथ देऊन ह्या होऊ घातलेल्या इलेक्शनच्या अगोदर मोठ्या प्रमाणात उठाव करून यांना हे करायचं, ह्या सेवा वाचवल्या पाहिजे असं आपलं युनियनचं स्पष्ट मत आहे. अशी अवस्था आहे मुंबई महानगरपालिकेची. ज्यावेळेला मुंबईची लोकसंख्या एक कोटीच्या आसपास होती त्यावेळेला मुंबई महानगरपालिकेच्या कामगारांची संख्या एक लाख सत्तावन्न हजार होती. आणि
मात्र मात्र काही शासकीय जे रुग्णालय आहेत मुंबई महानगरपालिकेची, त्या ठिकाणी जी उपकरणं आहेत, साधनं आहेत, इन्स्ट्रुमेंटेशन, ती खाजगी तत्वावरती घेतलेली आहे. त्या संदर्भात काय?
अगदी महत्वाचा हा प्रश्न आहे. अनेक इन्स्ट्रुमेंट ही प्रायव्हेटला असते असते हॉस्पिटलचे लचके तोडून ते प्रायव्हेटायझेशन करायचं काम केलेलं आहे आणि याच्यामुळे कामकाजावर एवढा परिणाम झालेला आहे. तो आलेला आहे तो मुनाफा कमवायला झालेला आहे, हा काय सेवा द्यायलाच नाही. मुंबई महानगरपालिका ही अत्यंत सेवाभावी संस्था होती, ती कधीही असा प्रॉफिट आणि हा विचार न करता लोकांना सेवा दिल्या जात होत्या. पण आता जसं तुम्ही जे बोललात की प्रत्येक डिपार्टमेंट परमनंट कामगारांची काम पद न भरता प्रायव्हेटायझेशनला करायचं चाललेलं आहे. मग कुक घ्या, तुमचं ते एक्सरे टेक्निशियन घ्या, एम आर आयचे घ्या, ही सगळी असते असते प्रत्येक मोठमोठ्या हॉस्पिटलची हे प्रायव्हेटायझेशनला खाजगीकरणाचं काम केलेलं आहे. आणि ते आमचा स्पष्ट दावा आहे की येणाऱ्या काळात हे महानगरपालिकेची यंत्रणा सगळे कोलॅप्स करायचं चाललेलं आहे. आणि म्हणून आम्ही युनियन म्हणून मैदानात उतरत लोकांना अपील करत आहोत, येणाऱ्या काळात जे काय सर्वसामान्य जनतेला ही यंत्रणा जी उभी होती ह्या आता होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये ह्या मुंबईतल्या जनतेनं उठाव करावा आणि ह्या नगरसेवकांना जाब विचारण्याचं काम करावं. युनियन याच्यामध्ये आघाडी घेतलेली आहे. कामगारांची पदं वाढली पाहिजेत, रिक्त असलेल्या पदं भरली पाहिजेत, प्रमोशनच्या जागा भरल्या पाहिजेत आणि कामगाराच्या प्रमाणात जशी मुंबईची लोकसंख्या वाढली त्या प्रमाणात कामगारांची संख्या वाढली पाहिजे, हा युनियनचं.
मुंबईतील आरे कॉलनीतील रॉयल पाम इथं असलेल्या बंगला नंबर एकतीस मध्ये घरफोडी करून चोरी झाले. या ठिकाणी सुपरवायझर म्हणून नोकरी करत असलेल्या गंगाराम यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली. बंगल्याच्या हॉलची काच तोडून छत्तीस लाख पंधरा हजार किमतीचे दागिने, तांब्या पितळेच्या मूर्त्या चोरी करण्यात आल्यात. आरे पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन टीमनं या गुन्ह्याचा बारा तासात तपास करून आरोपी पिता पुत्रांना अटक केली. आमचे प्रतिनिधी किरण जाधव यांनी आरे पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी खास बातचीत केली.
मुंडी ऊपर कर भाई.
एक मिनिट.
हाँ, अच्छा काम कर रहा है, ऊपर कर.
हो, त्यातनं अजून स्टोरी अशी की त्यांची ती पिशवी फाटली होती ना, दागिने पडत पडत गेले. आपण पडलेल्या रस्त्यावरचे दागिने शोधून सगळे.
एक मिनिट हा, एक बैठे रहो.
हो, त्यातनं अजून स्टोरी अशी की त्यांची ती पिशवी फाटली होती ना, दागिने पडत पडत गेले. आपण पडलेल्या रस्त्यावरचे दागिने शोधून सगळे.
एक मिनिट हा, एक बैठे रहो.
याबरोबरच मुंबई बातमीपत्र इथेच संपतंय. अशाच मुंबईतल्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.